नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आम्ही सुरुवातीपासून हे सांगतोय की सुरेश ज्ञानोबा कुटे असतील, चंदूलाल मोहनलाल बियाणी असतील, साईनाथ परभणे असतील, बबनराव शिंदे असतील किंवा यांच्यासारखे इतर मल्टीस्टेट पतसंस्था किंवा क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे मालक असतील, हे सगळे व्हाईट कॉलर सावकार आहेत. यांनी या मल्टीस्टेट आणि पतसंस्थांच्या गोंडस नावाखाली अक्षरशः हजारो कोटी रुपयांचा चुना हा बीडकरांनाच नव्हे तर महाराष्ट्रातील लाखो लोकांना, लाखो ठेवीदारांना लावला. आणि हे करण्यामागे किंवा हा पैसा यांनी कुठं इन्व्हेस्ट केला असं देखील अनेक वेळा चर्चेला गेलं. पोलिसांच्या तपासात वर्षभरात पोलिसांनी काय तपास केलाय, काय त्याच्यामध्ये उलथापालथ झाली किंवा कशा पद्धतीनं पोलीस तपास झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण पोलीस तपासात अनेक गोष्टी उघड झालेल्या नसल्या तरी देखील न्यूज अँड व्ह्यूजने अनेक गोष्टी या सप्रमाण आणि कागदपत्रासहित समोर आणलेल्या आहेत. त्याचबरोबर ईडीनं 4 दिवसापूर्वी जी कारवाई केली त्यामध्ये देखील ज्ञानराधाच्या बाबतीत काही गोष्टी या समोर आलेल्या आहेत. ज्ञानराधाचे मालक सुरेश ज्ञानोबा कुटे यांनी हाँगकाँगमध्ये देखील गुंतवणूक केल्याचं कागदपत्रावरून दिसतंय असं आज तरी ईडीनं दावा केला. या एकंदर सगळ्याच मल्टीस्टेट आणि क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी किंवा पतसंस्थांच्या महाघोटाळ्याच्या बाबत आम्ही सातत्यानं 2.5-3 महिन्यांपासून पाठपुरावा करतोय. कागदपत्र जर का मिळाली तर ती प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आज असाच एक नोटरी किंवा बॉन्ड तुम्हाला दाखवणार आहोत. माझ्या शेजारी तुम्हाला ते बॉन्ड, त्याचे सगळे कागदपत्र ही स्क्रोलमध्ये दिसतीलच. आणि या बॉन्डमध्ये काय, न्यूज अँड व्ह्यूजने कायमस्वरूपी एक दावा केला आहे की कुटे असतील, बबनराव शिंदे असतील, साईनाथ परभणे असतील किंवा चंदूलाल बियाणी असतील किंवा त्यांच्यासारखे मल्टीस्टेटवाले व्हाईट कॉलर सावकार असतील, यांनी हा जो पैसा आहे ना यातले बऱ्याच प्रमाणात मोठी रक्कम म्हणजे शेकडो कोटी रुपये हे बिटकॉईनमध्ये, क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवलेले आहेत. लोकांनी आम्हाला, आमच्या प्रेक्षकांनी कॉमेंट बॉक्समध्ये हा देखील प्रश्न विचारला की याची काही तुमच्याकडे प्रूफ आहेत का, याच्यामध्ये तुम्हाला काही माहिती हाती लागलेली आहे का, ती शेअर करा. तुम्ही हवेत ढगात गोळ्या मारू नका. आम्ही ढगात गोळ्या मारतच नव्हतो. आम्ही कधीही कागद हातात आल्याशिवाय त्यावर व्हिडिओ देखील करण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि आज देखील जे आपण कागदपत्र पाहतोय ती कागदपत्र Chandulal Mohanlal Biyani, chairman, Rajasthani multistate cooperative credit society या पतसंस्थेचे किंवा मल्टीस्टेटचे आहेत. या चंदूलाल बियाणी यांनी भूपेंद्र भक्त बहादूर छेत्री नावाच्या एका व्यक्तीच्या नावानं, हा व्यक्ती नागपूरचा आहे, या व्यक्तीच्या सोबत पार्टनरशिप केली. भूपेंद्र छेत्री आणि त्याचे 4 पार्टनर, चंदूलाल बियाणी आणि त्यांचे 4 पार्टनर, या 10 जणांनी मिळून 50-50 लाख रुपये गुंतवणूक करत बीटटेक नावाची एक कंपनी स्थापन केली. या कंपनीचा मूळ उद्देश काय होतं तर क्रिप्टोकरन्सी, बिटकॉइन आणि ब्लॅक चेन गेमिंग असे उद्योग करायचे. आता हे उद्योग काय आहेत, ब्लॅक चेन गेमिंग म्हणजे काय, ते कशा पद्धतीनं त्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात, ते पैसे कसे वाढतात कमी होतात, हे चंदूलाल बियाणी आणि या भूपेंद्र छेत्री यांनाच माहिती. आमचं त्यामधलं ज्ञान तेवढंसं नाहीये, त्यामुळे आम्ही त्यावर अधिकारानं बोलणार नाही. पण एक निश्चित आहे की क्रिप्टोकरन्सी असेल किंवा बिटकॉइन असेल, याला भारतामध्ये अजून तरी तशी मान्यता मिळाली नाही. केंद्र सरकारनं किंवा अर्थ मंत्रालयानं त्याबाबत अत्यंत कडक नियम केलेले आहेत आणि त्यामुळं ही जी इन्व्हेस्टमेंट आहे, समजा तुम्ही जर का लाख रुपये क्रिप्टोकरन्सीमध्ये जर का वर्ष 2 वर्षापूर्वी गुंतवले असतील तर आज त्याचे 10,000 होतील की 10 रुपये होतील याची कुठलीही गॅरंटी नाहीये. ते मार्केट फ्लक्च्युएट होत राहतं आणि तो सगळा पैसा जो आहे तो आभासी पैसा आहे, तो तुमच्या हातात नाहीये. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना एखाद्याच्या अकाउंटवर एखाद्या कंपनीच्या नावाने इन्व्हेस्टमेंट करता, पण ती तुम्हाला फक्त मार्केटमध्ये दिसते, पण तुमच्या हातात येईल की नाही ह्याची कुठलीही गॅरंटी नाही. आणि त्यामुळं क्रिप्टोकरन्सी किंवा बिटकॉइन बाबत लोक आजही साशंक आहेत. तरी देखील चंदूलाल बियाणी यांनी भूपेंद्र छेत्रीच्या सहकार्यानं या क्रिप्टोकरन्सीसाठी बीटटेक नावाची एक कंपनी स्थापन केली आणि यासाठी इनिशियली इन्व्हेस्टमेंट म्हणून जे 50 लाख रुपये वापरले गेले ते देखील ठेवीदारांचे होते असं आता समोर होऊ लागलेलं आहे. या प्रकरणामध्ये चंदूलाल बियाणींनी एक अतिशय खुबीनं एक वेगळा मार्ग काढला की त्यांचे जे मित्र आहेत अभय कुमार ललवानी यांच्या नावानं हे अकाउंट काढलं आणि चंदूलाल बियाणी यांच्या पतसंस्थेमधून किंवा मल्टीस्टेटमधून हा सगळा व्यवहार न करता दुसऱ्या मल्टीस्टेटमधून किंवा पतसंस्थेमधून हा व्यवहार केला गेला. कारण लोकांना शंका येऊ नये, कुणी जर का ऑब्जेक्शन घेतलं तर कागदपत्रावर हे कुठंच अडकू नये. या बीटटेक कंपनीमध्ये भूपेंद्र भक्तबहादूर छेत्री यांच्यासहित राहुल तिवारी, प्रदर्शन लिंगायत, मोरेश्वर बारसागडे आणि नितीन गौर हे 5 पार्टनर नागपूर साईडचे म्हणजे विदर्भ साईडचे होते. तर चंदूलाल बियाणी यांच्यासोबत अभयकुमार ललवानी, विजय प्रकाश लड्डा, उमेश तापके आणि ओमप्रकाश मुंदडा ही लोक परळी साईडची म्हणजे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील साईडची 5 पार्टनर होते. यांनी इनिशियल इन्व्हेस्टमेंट जी 15 लाख रुपयांची आहे ती 2/4/2020 रोजी केली. त्यानंतर त्यांनी 6/4/2022ला 20 लाख रुपये आणि 5/3/2022ला 20 लाख रुपये अशी 50 लाख रुपयाची, साधारण 50-55 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली. आणि हे पैसे हळूहळू वाढत गेले का कमी झाले हे यांना माहिती. पण अशाच पद्धतीनं या लोकांनी ठेवीदारांच्या ज्या ठेवी आहेत, शेकडो कोटी रुपयांच्या ज्या ठेवी आहेत त्या बिटकॉईनमध्ये गुंतवल्या, क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवल्या, ब्लॅक चेन गेमिंगसारख्या गेमिंगमध्ये गुंतवल्या आणि त्याच्यातून यांना मोठ्या प्रमाणात लॉस आला असा आता म्हणायला हरकत नाही. हाच प्रकार सुरेश ज्ञानोबा कुटे यांनी केला. अशाच पद्धतीनं कमी अधिक प्रकार म्हणजे बबनराव शिंदे यांनी केलाय असा आता समोर येतोय, अशी आता कानावर चर्चा येते किंवा सूत्र देखील तसंच सांगतात. बबनराव शिंदे यांच्या बाबतीत तर असंही बोललं जातं की कुठं कासवच विकत घे, कुठं दोन तोंडाचं मांडूळच विकत घे किंवा कुठं रॉ कॉपर विकत घेऊन ते इस्रोला विकण्यासाठीची डील कर, अशा पद्धतीने देखील त्यांनी सगळे प्रकार केलेले. म्हणजे लोकांनी विश्वासानं चंदूलाल बियाणी किंवा सुरेश कुटे यांच्याकडे जो पैसा गुंतवला ना, त्या विश्वासावर चंदूलाल बियाणी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिवसाढवळ्यात दरोडा घातलाय आणि आज कुठल्या तरी बिळात लपून बसलेले आहेत. घरदाराला कुलूप आहे, त्यांच्या सगळ्या संस्थांची शाखांची कार्यालये बंद आहेत. आणि चंदूलाल बियाणींचं तर वैशिष्ट्य हे आहे की त्यांनी हे एवढ्या बेमालूमपणे किंवा एवढ्या निर्ढावल्या पद्धतीनं का केलं, कारण त्यांना पॉलिटिकल सपोर्ट होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते शहराध्यक्ष राहिलेले आहेत, त्याचसोबत माजी नगराध्यक्ष त्यांच्या मातोश्री राहिलेले आहेत, त्यांच्या हातात एक दैनिक देखील आहे. त्याचसोबत त्यांनी ही जी काही मल्टीस्टेटमधली जी काही इन्व्हेस्टमेंट होती ती पोद्दार इंग्लिश स्कूलची फ्रँचायझी घेण्यासाठी किंवा बन्सल क्लासेसचा महाराष्ट्रामध्ये विस्तार करण्यासाठी किंवा जमिनी, प्लॉटिंग, शेती, फ्लॅट, रिअल इस्टेट यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी देखील त्यांनी ठेवीदारांनी विश्वासानं ठेवलेल्या ठेवींचा वापर केला. हे सगळं जे आहे या सगळ्यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट केली तर ती इन्व्हेस्टमेंट करताना कुठेही स्वतःच्या किंवा स्वतःच्या कुटुंबाच्या नातेवाईकांच्या नावानं कर्ज प्रकरणं देखील केली गेली नाही. जे कुटेंनी केलं की कुटेंनी ज्ञानराधामधला पैसा हा the Kute ग्रुपमध्ये किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीमध्ये वापरला, तशाच पद्धतीनं चंदूलाल बियाणी यांनी त्यांच्याकडे असलेल्या ठेवी या स्वतःच्या बन्सल क्लासेसमध्ये, पोद्दार इंग्लिश स्कूलच्या फ्रँचायझीसाठी किंवा त्यांचे इतर जे काही उद्योग आहेत त्या उद्योगामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी वापरले. आता हा पैसा वापरल्यानंतर जेव्हा त्यांच्या पतसंस्थेबाबत किंवा मल्टीस्टेटबाबत शंकेचं वातावरण निर्माण झालं आणि मल्टीस्टेट बंद करण्याची वेळ आली किंवा कुलूप ठोकून फरार होण्याची वेळ आली, त्यानंतर आता या हळूहळू गोष्टी उलगडत आहेत. चंदूलाल बियाणी, सुरेश कुटे यांच्यासारख्या लोकांनी आम्ही वारंवार गेल्या अनेक दिवसापासून हीच गोष्ट सांगतो की यांच्यासारख्या लोकांनी दरोडा जो घातलाय ना, तो विश्वासावर दरोडा घातलाय आणि त्यामुळं पोलिसांनी यांच्याबाबत काय भूमिका घेतली, पोलिसांनी कशा पद्धतीनं मॅनेजमेंट लावली, यांना कुठलाही धक्का पोचणार नाही यासाठी काय काय यंत्रणा, कुठल्या कुठल्या यंत्रणा कामाला होत्या हे देखील आमच्याकडं आहे. आम्ही त्यावर देखील व्हिडिओ केलेले आहेत. पुढे देखील पोलीस प्रशासनाचा बुरखा टाराटारा फाडण्यासाठी आम्ही मागं पुढं पाहणार नाही. पण सगळ्यात दुःख एका गोष्टीचं वाटतं की तुमच्या हातात ज्या लोकांनी विश्वासानं पैसा दिला ना, तो तुम्ही अक्षरशः उधळपट्टी केल्यासारखा क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवलाय. कुठं ज्या आभासी करन्सी आहे त्यामध्ये गुंतवणूक केली आणि त्यातून तुम्हाला एक रुपयाही मिळणार नाही किंवा त्याची व्हॅल्यू ही कमी झालेली हे लक्षात आल्यानंतर तुमचं बूड बसलं आणि तुम्हाला फरार होण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आम्ही कागदपत्र जी दाखवली किंवा शेजारी जो तुम्हाला बॉन्ड दिसतोय किंवा जी नोटरी दिसते आहे त्याला न्यायालयामध्ये किती व्हॅल्यू आहे माहीत नाही, पण आम्हाला आमच्या सूत्रांनी ही जी काही नोटरीची कागद दिलेली आहे यामध्ये अगदी स्पष्ट 2020 पासून चंदूलाल बियाणींचा हा सगळा खेळ सुरू आहे असं लक्षात येतं. 2020च्या अगोदर देखील त्यांना जर का अशा काही संधी आल्या असतील तर त्यांनी त्या घेतल्या असतील, त्यामध्ये इन्व्हेस्ट केली असेल, ते पैसे परतही मिळाले असतील. पण 4-5 वर्षापासून तुम्ही लोकांना वेड्यात काढण्याचं काम करताय आणि आज तुम्ही फरार होऊन लोकांच्या गळ्याला फाशी लावण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं ही जी लोकं आहेत, सुरेश कुटे असतील, चंदूलाल बियाणी असतील, बबनराव शिंदे असतील, साईनाथ परभणे असतील किंवा इतरही मल्टीस्टेट किंवा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे लोक, पतसंस्थेचे लोक जे जे फरार झालेले आहेत ना, त्यांच्या मुसक्या बांधणं गरजेचं आहे. त्यांना जन्मठेपसारखी शिक्षा होणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडून पै ना पै वसूल करून ही ठेवीदारांना, जे गोरगरीब ठेवीदार आहेत, हातावर पोट भरणार आहेत, मोलमजुरी करणार आहेत, रक्ताचं पाणी करून ज्यांनी ठेवी या लोकांच्या हातात दिलं ना, त्यांना त्यांच्या ठेवी मिळण्यासाठी प्रशासनानं, राजकीय पक्षांनी आणि केंद्र आणि राज्य सरकारनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण या सगळ्या लोकांच्या अपहारामुळं किंवा घोटाळ्यामुळं बीड जिल्हा हा 5-10 वर्ष मागं गेलाय. गेल्या 1.5-2 वर्षामध्ये 5-10 हजार कोटी रुपयांच्या अपहार या मल्टीस्टेट आणि पतसंस्थांच्या माध्यमातून झालाय. त्यामुळं जे कोणी पॉलिटिकल लीडर असतील त्यांनी देखील अशा लोकांना पाठीशी घालण्याच्या ऐवजी त्यांची चामडी सोलून काढण्यासाठी आणि त्यांच्याकडून पै ना पै वसूल करून ते ठेवीदारांना देण्यासाठी यापुढे तरी प्रयत्न करावे, एवढीच न्यूज अँड व्ह्यूजची अपेक्षा आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला हजार हत्तीचं बळ देऊन जातं. धन्यवाद.